दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी सूर्य उदयापासून ते सूर्यास्तापर्यंत हा पुण्यपर्वकाल आहे. म्हणून या दिवशी स्त्रियांनी या संक्रांतीच्या पर्वकालामध्ये इत्यादी दाने अवश्य करावी. संकल्प सोडून दान ब्राह्मणाला दान करावे. संकल्प करण्यासाठी हातामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हळद कुंकू अक्षदा घेऊन संक्रांती पर्वकाल अंगभूतम ब्राह्मणाय यथाशक्ती दानानी महम करिष्ये असा संकल्प सोडून मग त्या दान करण्याच्या वस्तूला हळद कुंकू अक्षदा वाहून ते दान देणे. तर संक्रांतीच्या पर्वकालामध्ये स्त्रियांनी काय काय दान द्यावे? संक्रांतीच्या पर्वकालात नवीन भांडे, गाईला घास, अन्नदान करावे, तिळपात्र दान करावे. संक्रांतीच्या पर्वकालामध्ये गुळ दान करा, तीळ दान करा, सोने दान करा, भूमिदान, गोदान, वस्त्रदान आणि घोडादान इत्यादी यथाशक्ती संक्रांतीच्या पर्वकालात स्त्रियांनी दान द्यावे. पण विशेषतः संक्रांतीच्या पर्वकालामध्ये सहा प्रकारे तिळाचा उपयोग करावा. तीळ मिश्रित उदकाने स्नान करावे. त्यानंतर तिळाचे उटणे अंगाला लावावे. तिळाचा होम केला तरीसुद्धा चालेल. तिल तर्पण, तिल खा भक्षण आणि तिलदान अशा सहा प्रकारे तिळाचा उपयोग जर आपण या दिवशी केला तर सगळ्या पापांचा नाश होत असतो. पण या संक्रांतीच्या पर्वकालात इत्यादी गोष्टी कधीही करू नका. काय काय करू नये? तर संक्रांतीच्या पर्वकालात कधीही दात घासू नये, कठोर बोलू नये, वृक्ष तोडू नये, गवतही तोडू नये आणि संक्रांतीच्या पर्वकालात गाई म्हशीची धार काढणे शक्यतो टाळावे आणि कामविषयक सेवन कधीही करू नये. मदिरा प्राशन करू नये, अभक्ष्यभक्षण करू नये, मांसाहार करू नये इत्यादी गोष्टी संक्रांतीच्या पर्वकालात कधीच करू नये. पण मंडळी, दरवर्षी मकर संक्रांतीच्या संदर्भात ही संक्रांत अशुभ आहे अशा प्रकारे वेगवेगळ्या अफवा पसरविल्या जातात. लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न केला जातो. पण अशा प्रकारच्या गोष्टींना शास्त्रामध्ये कुठलाही आधार नाही. त्यामुळे कुठल्याही अफवांवर स्त्रियांनी विश्वास ठेवू नये आणि दरवर्षी संक्रांतीचा जसा तुम्ही उत्साहात संक्रांत साजरी करतात त्या पद्धतीने ही संक्रांतसुद्धा साजरी करावी. तर आता संक्रांतीने कोणते वस्त्र परिधान केले, वाहन कोणतं, उपवाहन कोणतं याचा एक व्हिडिओ आम्ही परत याच चॅनलवरती टाकणार आहोत. सगळ्यांनी अवश्य हा व्हिडिओ पाहावा आणि इतरांना सुद्धा शेअर करावा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.